आज राष्ट्रमाता गुरुकुल माध्यमिक विद्यालय हडसणी शालेय पोषण सकस आहार अंतर्गत अ, अंडी, त्याचबरोबर अ, अंडी सोबत रस्सा विद्यार्थ्यांना, ते पाकिट कुठं आहे?
त्या ठिकाणी
लाडूचे, जे विद्यार्थी अ, अंडी घेत नाही त्याच्यासाठी अं, राजगिरा लाडू अशा पद्धतीनं आज अ, दुपारी वाटप करणार आहेत. या आमच्या खिचडीच्या हां मॅडम आहेत. <laughs>
बोला ना मॅडम.
काही पण काम म्हणायले बाबा.
अ? ठाकरे सर खिचडीचे समन्वयक, हुंबे टेस्ट घेताना, राठोड सर, खुपशे सर.
वासना आली.
आपला घ्या. हं? आता थोड्याच वेळामध्ये शालेय पोषण आहार माध्यमातून अ, खिचडी सोबत अ, अंडी आणि जे मुलं अंडी खात नाहीत त्यांना अ, राजगिरा लाडू अशा पद्धतीनं वाटप करण्यात येणार आहे.